2005 साली आपल्या अमरावती विद्यापीठाला संत गाडगेबाबांचं नाव दिलं गेलं आणि संत गाडगेबाबांनी जी मूल्य आपल्याला दिली ते डोळ्यासमोर ठेवून आज आपलं विद्यापीठ मार्गक्रमण करत आहे. विद्यापीठ म्हणजे साधारणतः शैक्षणिक उपक्रम किंवा संशोधन असं उपक्रम राबवणारे एक केंद्र समजलं जातं, पण विद्यापीठाची एक सामाजिक बांधिलकी असते अशी एक भूमिका घेऊन आज विद्यापीठ मार्गक्रमण करत आहे. आणि त्यातूनच हा विचार पुढे आला, म्हणजे वलगाव जे आहे जेथे संत गाडगेबाबांचं देहावसान झालं आणि आज तिथे त्यांचं मंदिर उभं आहे, अशा ठिकाणी त्यांच्याच नावाने असलेल्या वृद्धाश्रमात जाऊन तेथील जे रहिवासी आहेत त्यांची भेट घ्यावी, त्यांच्याशी संवाद साधावा आणि शक्य झाल्यास त्यांच्याकरता काहीतरी करावं, हा एक विचार अनेक दिवसांपासून मनात होता, डोक्यात होता. आणि त्याची आज त्या निमित्ताने आज इथे माझी भेट झालेली आहे. आपण सर्वांना भेटून मला खरोखर अतिशय आनंद वाटतो आहे, समाधान वाटतो आहे. आणि आयुष्याच्या संध्याकाळी आपण सर्व या वृद्धाश्रमात राहत आहात, तर त्यानिमित्ताने आपण सर्वांना आश्वासन देतो की आपण सर्वांच्या पाठीशी संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ हे निश्चितपणे आहे आणि आपल्या एका वाटचालीकरता, आपल्या एकंदर मार्गक्रमणाकरता विद्यापीठ सतत आपल्या बरोबर राहील. आणि त्याच अनुषंगाने आपण सर्व आज इथे ज्येष्ठ वडीलधारे आहात, तर आपण सर्वांचा आशीर्वाद संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या पाठीमागे सदैव राहू द्यावा आणि आपलं संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ जे आहे ते उत्तरोत्तर चांगली प्रगती करो, यशाचे मोठे मोठे शिखरं गाठो, असा एक आशीर्वाद आपण सर्वांनी या निमित्ताने विद्यापीठाला द्यावा असे मी आपण सर्वांना विनंती करतो.